नमस्कार श्रोतेहो, मी रुपाली पुरळकर कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. चला मग वाचनाला सुरुवात करते. पुस्तक मुक्ती कोण पथे, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रथम सामर्थ्य मिळवा. याच्या पुढील प्रश्न जो तुम्ही विचारात घेणे आवश्यक आहे तो हा की या कलहातून सुटका करून घेण्यास तुमच्या पदरी पुरेसे सामर्थ्य आहे का? मनुष्य मात्राला तीन प्रकारचे सामर्थ्य अवगत असते. एक मनुष्यबळ, दुसरे द्रवबळ आणि तिसरे मानसिक बळ. या बलांपैकी कोणते बल तुम्हाला उपलब्ध आहे असे तुम्हाला वाटते? मनुष्यबळाच्या दृष्टीने तुम्ही अल्पसंख्याक आहात ही गोष्ट तर उघडच आहे. मुंबई इलाख्यात अस्पृश्य वर्गाची लोकसंख्या 1/8 एवढीच आहे. तीही संघटित नाही. आपसातील जातीभेदामुळे तिच्यात संघशक्तीचा पूर्ण अभाव आहे. संघटित नाही ती नाहीच, पण एकत्रितही नाही. ती खेडोपाडी विखुरली गेलेली आहे. अशा कारणामुळे असलेल्या अल्पस्वल्प संख्येचा देखील संकटग्रस्त झालेल्या अस्पृश्य वर्गाच्या वस्तीस कोणत्याही प्रकारचा उपयोग होऊ शकत नाही. द्रवबलाच्या दृष्टीने पाहिले तर तुमची तीच गत आहे. तुमच्याजवळ थोडे बहुत मनुष्यबळ आहे असं म्हटले असता चालेल, पण तुमच्याजवळ द्रवबळ मुळीच नाही ही गोष्ट निर्विवाद आहे. तुम्हाला व्यापार नाही, उदीम नाही, नोकरी नाही आणि शेतीही नाही. वरच्या वर्गाचे लोक जो घासकुटका देतील त्याच्यावर आज तुमची उपजीविका आहे. तुम्हाला अन्न नाही, तुम्हाला वस्त्र नाही, तुमच्याजवळ द्रवबळ ते काय असणार? अन्याय झाला तर कोर्टातून दाद मागण्या इतकी अवकात आज तुमच्यात नाही. तुमच्यातून हजारो लोक कोर्टाचा खर्च सोसण्याचीही ऐपत नसल्यामुळे हिंदूंकडून होणारा त्रास, विटंबना व जोर जुलूम अगदी मुकाट्याने सोशीत आहेत. मानसिक बलाची तर याहीपेक्षा अधिक उणीव आहे. शेकडो वर्ष त्यांनी केलेली विटंबना, छी थू निमूटपणे सोसल्यामुळे उलट बोलण्याची सवय, प्रतिकाराची हिंमत नाहीशी झाली आहे. तुमच्यातील आत्मविश्वास, उत्साह व महत्वाकांक्षा याचा बिमोड झाला आहे. तुमच्यात सर्व लोक हताश, दीनवाणे व निस्तेज झालेले आहेत. निराशेचे व नामदुर्मुखीचे वातावरण सर्वत्र पसरले आहे. आपण काही करू शकू अशा प्रकारचा विचार देखील कोणाच्या ध्यानीमनी येऊ शकत नाही.
तुमचा छळ का होतो? वस्तुस्थितीचे मी हे केलेले वर्णन जर खरे असेल तर त्याच्यापासून निघणारा सिद्धांत तुम्हा सर्वांना कबूल करावा लागेल व तो हा की तुम्ही तुमच्या सामर्थ्यावर अवलंबून राहाल तर तुम्हाला या जुलमाचा प्रतिकार करता यायचा नाही. तुमच्या सामर्थ्य नसल्यामुळे तुमच्यावर जोर जुलूम होतो याबद्दल मला काडीचाही संशय नाही. इलाक्यात तुम्हीच अल्पसंख्याक आहात अशातला काही भाग नव्हे. तुमच्याप्रमाणे मुसलमान देखील अल्पसंख्याक आहेत. ज्याप्रमाणे महारमांगाची दोन चार घरे गावात असतात त्याप्रमाणे मुसलमानांचीही एक दोनच घरे गावात असतात. त्या मुसलमानांच्या वाटेस कोणीच जात नाही, परंतु तुमच्यावर मात्र सारखा जुलूम चाललेला असतो. याचे कारण काय? दोन मुसलमानांची घरे असून त्यांच्या वाटेला गाव जात नाही. तुमची 10 घरे असूनही गाव तुमचा छळ करतो. असे का होते? हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याची खोज तुम्ही चांगल्या रीतीने केली पाहिजे. माझ्या मते या प्रश्नाचे एकच उत्तर देता येईल व ते हे की त्या दोन मुसलमानांच्या घराच्यांसाठी सारा हिंदुस्थानातील मुसलमान समाजाची शक्ती व सामर्थ्य उभे आहे. याची जाणीव हिंदू लोकांना असल्यामुळे ते त्या दोन मुसलमानांच्या घराच्या वाटेस जाण्याची कोणत्याही हिंदूची सहसा छाती होत नाही. त्या दोन घरांच्या वाटेस गेले असताना पंजाबपासून थेट मद्रासपर्यंत मुसलमान समाज आपली शक्ती वेचून त्यांचे संरक्षण करतील अशी खात्री असल्यामुळे ती दोन मुसलमानांची घरे निर्भयपणे आपला व्यवहार करीत असतात. तुमच्या बाबतीत हिंदू लोकांची खात्री असते की तुम्हाला कोणीही मदत करणार नाही, तुमच्याकरिता कोणी धावून येणार नाही, तुम्हाला पैशाची मदत होणार नाही व अधिकाऱ्याचीही मदत होणार नाही. मामलेदार व पोलीस हे त्यांचेच असल्यामुळे स्पृश अस्पृश्यांच्या वादात ते जातीला जागतात, कर्तव्याला जागत नाहीत याची त्यांना खात्री असते. या तुमच्या असहाय्य स्थितीमुळेच तुमच्याशी हिंदू लोक जुलुमाची व अन्यायाची वागणूक करतात. येथवर मी जे विवेचन केले आहे त्यावरून दोन गोष्टी सिद्ध होतात. त्यापैकी पहिली गोष्ट ही की सामर्थ्य असल्याशिवाय तुम्हाला या जुलमाचा प्रतिकार करता येणे शक्य होणार नाही. दुसरी, प्रतिकाराला अवश्य असलेले सामर्थ्य आज तुमच्या पदरी नाही. या दोन गोष्टी सिद्ध झाल्याबरोबर तिसरी एक गोष्ट आपोआपच सिद्ध होते आणि ती ही की हे आवश्यक असलेले सामर्थ्य तुम्हाला कोठून तरी बाहेरून मिळवले पाहिजे. हे सामर्थ्य तुम्हाला कसे मिळवता येईल हाच खरोखरी महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्याचा तुम्ही निर्विकल्प मनाने विचार केला पाहिजे. धन्यवाद.
श्रोते हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत येतील. तसेच लाईक आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.